नाशिक जिल्हा पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचं नाव पालकमंत्रीपदासाठी चर्चेत होतं, तर दादा भुसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये देखील पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच असल्याची चर्चा आहे. दरम्यान सदनिका घोटाळा प्रकरणामुळे कोकाटेंचं नाव मागे पडलंय. त्यामुळे आता नाशिक पालकमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत उत्सुकता आहे.
कोकाटे नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या रेसमधून बाहेर. दादा भुसे गिरीश महाजनांमध्ये रस्सीखेच. महाजनांना स्टे, कोकाटे आउट. नाशिकचा पालकमंत्री कोण? सदनिका घोटाळा प्रकरणात कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना शिक्षा सुनावल्यानंतर कोकाटे नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या रेसमधून जवळजवळ आउट झाले. कोकाटेंकडे नंदुरबारचं पालकमंत्रीपद असलं तरी नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी ते इच्छुक होते.
मागणी तर आमची आहेच. आमच्याकडे सात आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील. स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा ही सर्वसाधारणपणे, कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात, त्यामुळे ते सोडवण्यासाठी त्याला वेळ देता येतो जिल्हा असल्यामुळे. इतर जिल्ह्यामध्ये जायचं म्हटल्यानंतर कधीतरी चार सहा महिन्यांनी जायचं, नुसतं नॉर्मल पाठी टाकायला जायचं, ते पण बरोबर नाही.
एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा माणिकराव कोकाटेंवर आरोप आहे. दरम्यान या प्रकरणी कोर्टानं निकाल दिला आणि माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. फसवणूक केल्याप्रकरणी मिळवलेल्या चारही फ्लॅटचा ताबा घेण्याचे आदेश अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले. नाशिक रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्यानंतर पालकमंत्रीपदासाठी राष्ट्रवादी, Shiv sena आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. पालकमंत्रीपदावरून Mahayuti त रस्सीखेच सुरू आहे. पालकमंत्रीपदाचं वाटप केल्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजनांची निवड करण्यात आली आहे, तर रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरेंची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र नाशिकचं पालकमंत्रीपद महाजनांकडे गेल्यानं शिवसेनेत दादा भुसे तर राष्ट्रवादीत कोकाटे नाराज होते. तर रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना दिल्यानं शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले देखील नाराज झाले होते. त्यामुळे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली होती. स्थगिती दिल्यानंतर जवळपास एक महिन्यांचा कालावधी उलटला तरीही नवीन पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली नाहीये.
दहा बारा दिवसामध्ये एकनाथजी, अजित पवारजी, आम्ही सर्व बसणार आहोत आणि सामंजस्य निर्णय करू. असं काही एवढा अ, अवघड निर्णय नाही आहे, पण आम्हाला सर्वांची प्रायोरिटी कुंभ आहे.
नाशिकचे एकंदरीत आराखडा आहे आणि त्यामुळं लवकरात लवकर हे कुंभाबद्दल, नाशिकच्या पालकमंत्र्याबद्दल हा तिढा लवकरात सोडण्याचा प्रयत्न आमचा आहे. हे दहा बारा दिवसामध्ये हा प्रश्न प्रश्न निकाल निघेल.
पालकमंत्र्याच्या बद्दल जे राज्याचे प्रमुख असतात, जे कोणी असतील, त्यांनी मंत्रिपदाचं वाटप करायचं असतं, खात्याचं वाटप करायचं असतं, कुणाला कुठं पालकमंत्री नेमायचा हा सर्वस्वी त्यांचा अधिकार असतो. ते आज नाही, वर्षानुवर्ष ते चालत आलेलं आहे. त्या पद्धतीनं देवेंद्रजींनी त्यात लक्ष घातलंय. लवकरच ते दोन जिल्ह्याचा पालकमंत्र्याच्या बद्दलचा निर्णय घेतील. तो जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य असेल.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा अमित शहांच्या दरबारी सुटणार अशी सूत्रांची माहिती आहे. Mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून अमित शहा पालकमंत्री पदावर निर्णय घेण्याची शक्यता आहे.
नाशिक आणि नाशिक आणि रायगड नाशिक रायगडचा तिढा कधी सुटणार पालकमंत्री पदाचा?
लवकरच सुटेल तिढा.
मागील अनेक दिवसांपासून स्थगिती आणलेल्या नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर कधी निर्णय होणार? कोकाटेंचा पत्ता जवळजवळ आऊट झाल्यानंतर आता केवळ गिरीश महाजन आणि दादा भुसे यांच्यात रस्सीखेच असल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.